नमस्कार. तर पॅकिंग चाललं आहे माझं. आपल्या पुण्याच्या दोन ऑर्डरी आहेत चेहऱ्यावरील वांगासाठी, तर ते पॅकिंग करायचं काम चालू आहे. आणि हे तेल बॉटल जे आहे हे आमच्या इथं वस्तीवर द्यायची आहे, ती बाजूला ठेवली आहे. चाललं आहे. Fairness cream, face wash, night cream आणि हे लिक्विड वर्ल्ड प्युरिफायर नावाचं लिक्विड. हे लिक्विड घेतलं ना, हे काय काम करतं, आपल्या शरीरातलं जे रक्त असतं ते फिल्टर करायचं काम करतं. आणि एकदा आपल्या शरीरातलं जर रक्त फिल्टर झालं तर आपल्याला त्वचेचे कुठले प्रॉब्लेम राहत नाहीत. आणि त्याचबरोबर जर म्हणजे एखाद्याने वांगाचं किट घेतलं आहे आणि त्याला जर पित्ताचा त्रास असेल तर लिवेगॉन लिक्विड म्हणून घ्यावं लागतं. तर ह्या तीन bottle neem soap, fairness cream आणि फेसवॉश हे असं एक किट असतं. हे किट एका महिन्याचं एका महिन्याचं एक एवढं किट आहे. तीन बॉटल लिक्विडच्या, ही एक बॉटल दहा दिवसाला फिनिश करायची. अशा एका महिन्याच्या तीन बॉटल असतात. आणि ते घ्यायचं कसं, आपलं जेवण वगैरे झाल्यानंतर, पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर एक पंधरा मिनिटांनी औषध घ्यायचं आणि औषध घेतल्यानंतर एक अर्धा तास पाणी ह्याच्यावरती प्यायचं नाही ह्या लिक्विडवरती. आणि त्याचबरोबर हे ब्लड प्युरिफायर नावाचं लिक्विड रक्तवाढीसाठी ह्याच्यासाठी पण चांगलं असतं, कारण माझा चांगला अनुभव आहे. लिक्विड जे आहे ना, सॉरी, ह्यात अजून हे एक ह्या सांगितलं, ही क्रीम पण ह्यात येते. हे असं किट आहे. म्हणजे माझं ज्यावेळी कानाचं ऑपरेशन करायचं होतं एक वर्षभर राहिलं होतं, काही खा पण रक्त काय वाढत नव्हतं. आणि असले असे पातळ औषधं प्यायचं म्हणलं ना माझ्या यायचं जीवावरती, म्हणजे मी गोळ्या किती पण खाईल पण लिक्विडमध्ये असं औषध पिणं जमतच नाही, पहिल्यापासूनच जमत नव्हतं. पण तरी पण राग राग फक्त दोनच बॉटल पेली होती. माझं साडेसात होतं ब्लड जे आहे ते माझं साडेसात पॉईंट होतं. दोनच बॉटल पेली होती मी आणि ते पण एका महिन्याच्या दोन पेली होती. जवळजवळ साडेनऊच्या पुढं माझं ब्लड झालं होतं आणि मग नंतर त्याच्यावरती ऑपरेशन करून टाकलं. नाही तर बरेच जण म्हणायचे, डॉक्टर वगैरे म्हणायचे रक्त वगैरे भरावं लागेल. हे लिक्विड रक्तवाढीसाठी पण खूप छान काम करतं. आणि आता हे वांगाचं एक जणाला द्यायचं आहे आणि बाकीचं हे जे कॅमेरा मांडला आहे इकडचं जे प्रोडक्ट आहे हे पण आपल्याला पुण्यालाच द्यायचं आहे. त्यांचा ॲड्रेस अजून मला बघायचा आहे काय आहे ते. हा पुण्याचा आहे, वडगावचा, ही कुठला आहे ते बघायचं आहे. तर चालली पॅकिंग, तर एक व्हिडिओ पण होऊन जाऊ द्या म्हणलं. आणि लाडू बनवायचे होते, लाडू बनवायला लाकडीलाच गेली नाही, बाय गेली रानात निघून.
तर मग ह्या ऑर्डरी तरी पॅक करावं म्हणलं. आज हे लवकर गेलेत आणि हे पुण्याला गेलेत, त्याच्यामुळे ह्यांना आज कुरिअर नेणं शक्य नव्हतं. मग आता उद्या सकाळ कामावर निघाले की मग तिथून पुढं पॅकिंग वगैरे मग ते वैतागतात, चिडतात. आपलं सगळं आधीच रेडी करून ठेवायचं, मग जाताना फक्त घेऊन जा म्हणलं. मग त्यांची दुपारची सुट्टी वगैरे झाली, वेळ मिळाला की ते कुरिअरला जाऊन टाकतात तिरुपतीला. काल परवा टाकलेत कोल्हापूरचे, हो कोल्हापूरचे मला वाटतं दोन कुरिअर होते कोल्हापूरचे, ते ह्यांनी टाकले, पोस्ट ऑफिसनी टाकले, ते जात नव्हते कुरिअरने, क्रॉसिंगने वगैरे टाकावं लागत होतं, तर मग ते आपले ह्यांनी टाकले. तर असेल तुम्हाला कोणाला चेहऱ्यावरील वांगाचा प्रॉब्लेम असेल किंवा केसांच्या कोणत्या समस्या असतील का, केसांचं पण म्हणजे छान आहे. आता हे जे तेल आहे, ही बॉटल आहे बघा, दोनशे एम एलची एम एलची बॉटल आहे आणि ती बसते बघा एक चारशे चौऱ्याऐंशी रुपये प्राईज आहे बॉटलची, चारशे चौऱ्याऐंशी. बॉटल पण खोलून दाखवते तुम्हाला, हाय आमच्या इथंच द्यायची त्याच्यामुळं नाही काय. आणि पूर्ण असं सेल बंद वगैरे येतं प्रत्येक ह्याला, प्रत्येक प्रोडक्टला. का अशी बॉटल आहे तेलाची, दोनशे एम एलमध्ये येतं आणि हे पूर्ण असं हे असतं त्याला लेबल वगैरे असतं. अशी बॉटल आहे आपली तेलाची. लावता आठवड्यातून दोन वेळा लावायचं आणि लावताना पण थोडंसं काय करायचं, घ्यायचं एखाद्या डिशमध्ये वगैरे, म्हणजे वाटीत घेतल्यानंतर थोडंसं कोमट करायचं आणि आपल्या केसांच्या मुळा मुळाशी मालिश करायची. अशी तेल बॉटल आहे. आणि त्याचबरोबर असं पारस टक्कल वगैरे असेल तर त्याच्यासाठी लिक्विड पण येतं ह्याच्यासाठी, ते केसासाठी. ह्यात अजून शॅम्पू पण आहे, शॅम्पू इथं नाही आहे, शॅम्पू पण असतो केसां केसांच्या समस्येत. तर असू द्या, चालली पॅकिंग. ॲड्रेस लिहायचेत मला, तेवढे दोन आहेत ते. तर पाहिजे असेल कोणाला तर तुम्ही पण ऑर्डर टाकू शकता. चेहऱ्यावरील वांगासाठी, पाईससाठी, मुतखड्यासाठी, नंतर केसाच्या प्रॉब्लेम काय असतील केसांचे त्याच्यासाठी. काहीतरी राहते माझं अजून बरं का, माझ्या लक्षात येईना, व्हिडिओ चाललाय. लक्षात आलं काल शॉपीला जाऊन पण मी एक ऑर्डर होती ह्याची, परभणीची ऑर्डर होती, त्यांना भुआश्रम ग्रो मॅजिक द्यायचं होतं, पण ते मी अजून आणलंच नाही. मी तरी म्हणते मला तीन ऑर्डरी द्यायच्यात, तीन ऑर्डरी द्यायच्यात, ऑर्डरी दोनच दोनच. आता ते उद्या आणून टाकावं लागेल कुरिअरला. <laughs> असं द्या, काल घाईघाईत गेली आणि आली, त्याच्यामुळे माझ्या लक्षातच राहिलं नाही ते भुआस्त्राचं ग्रो मॅजिकचं. असू द्या, एकच मिनिट, चिकट टेप घेऊन आले, राहू द्या चालूच.
आपली ही कुरिअर ॲड्रेसची वही, चिकट टेप, कात्री हे सगळं लागतं. बॉक्स चिटकवून घेतला. आता बॉक्समध्ये आधी बॉटल टाकायच्या. बॉक्स आम्ही हे जवळजवळ एक दोन हजार बनवून घेतले होते. कंपनीत जाऊन आपल्या बारामती एम आय डी सीमध्ये जाऊन ऑर्डर दिली होती आणि ऑर्डर देऊन हे बॉक्स बनवून घेतले होते. आपल्याला जे लाडू कुरडई आपण बनवायचो त्याच्यासाठी लागत होते. तर हे असं सगळं एका बॉक्सात नाही बसत. व्यवस्थित भरलं ना म्हणजे जाताना पण व्यवस्थित जातं. पॅकिंग चांगली करावं लागते कारण प्रोडक्ट आपलं. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो कुरिअर करायचं कसं, म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नसतं की आता आपण एखादा बिझनेस करायचा आहे आणि करायचं म्हणलं तर बाबा आपल्याला विकायचं आहे, ऑनलाईन ऑर्डर घ्यायचे. तर आधी काय करायचं, बिझनेस चालू करण्याच्या अगोदर तुमच्या जवळपास प्रोफेशनल कुरिअर एखादं शोधायचं. प्रोफेशनल कुरिअर म्हणजे त्यांच्या जागोजागी मग हे असतात, इथं शाखा असतात प्रत्येक गावाकडे असं शहर ठिकाणी त्यांची त्यांची कुरिअर तिथं पोच होतात. म्हणजे आता कुरिअर शोधायचं, शोधल्यानंतर आता कोणाला पाठवायचं ही ॲडव्हर्टाईज ही हो होऊनच जाते. ॲडव्हर्टाईज झाल्यानंतर एखादी ऑर्डर आली तुम्हाला तर मग त्यांचा व्हॉट्सअपला ॲड्रेस घ्यायचा. ॲड्रेस घेतल्यानंतर त्यांचा म्हणजे ॲड्रेस पूर्ण घ्यायचा, पिनकोड वगैरे, एक दोन मोबाईल नंबर घ्यायचे, मोबाईल नंबर ॲड्रेस व्यवस्थित सगळा एक्झॅक्ट त्यांच्या आसपासचं ठिकाण वगैरे असं घ्यायचं, कुरिअर ॲड्रेस घ्यायचा. ॲड्रेस घेतल्यानंतर मग आपलं जे प्रोडक्ट आहे ते बॉक्स म्हणा असं पॅकिंग वगैरे करायची. पॅकिंग केल्यानंतर मग तुम्हाला ॲड्रेस पण चिटकून दाखवते मी कसं असतं काय असतं. तर हे छान पॅक झालं आहे. कुरिअर व्यवस्थितच पॅक करावं लागतं कारण ते बऱ्याच जाग्यावर आदळत आपटत जातं.
हा झाला बॉक्स पॅक आपला. आता लिहायचा ॲड्रेस. ॲड्रेस लिहायचं ठीक झालं, पण आता व्हिडिओ बंद करावा लागेल, कारण व्हॉट्सअपला जाऊन ॲड्रेस लिहायचा आहे. तर ॲड्रेस लिहून घेते, परत चालू करते व्हिडिओ. ॲड्रेस लिहून झाला आपला. आता हा ॲड्रेस ह्याच्यावरती चिटकून टाकायचा. चिकट टेप सापडत नाही लवकर, सापडतोय की नाही. ॲड्रेस पूर्ण व्हाईट चिकट टेपने चिटकून टाकायचा, असं ते पुसलं वगैरे जाणार नाही ॲड्रेस. पॅक करायचा सगळा. असं असं कुरिअर असतं. आणि आता कुरिअरमध्ये जाऊन जे ऑफिसला जायचं, आपलं बॉक्स द्यायचा, मग ते हे चिटकवतात, बारकोड चिटकवतात, त्याचा फोटो काढायचा आणि ज्याची ऑर्डर आहे त्याला पाठवून टाकायचा. मग जो आपला त्या ह्याचा नंबर असतो का, काय म्हणता, बारकोडवरती नंबर असतो, ट्रॅकिंग नंबर, त्याच्यावरती मग ते सर्च केलं की त्याच्यावरती कळतं आपलं कुरिअर कुठं आलं आहे कुठं नाही. किंवा मग काय प्रॉब्लेम वाटला की मग हाच फोटो आपण कुरिअरवाल्यांना पाठवायचा, बाबा हे हे पार्सल आहे, हा बारकोड आहे, कुठं आहे काय ते सांगा. मग ते ते लगेच सांगतात ह्या ऑफिसला आहे, त्या ऑफिसला आहे. तर अशा प्रकारचं असतं. म्हणजे आमच्या ऑनलाईनच ऑर्डरी जातात, भरपूर ऑर्डरी जातात रोजच्या, दोन तीन हां दोन तीन जातात रोजच्या. आता काल काल परवा कोल्हापूरच्या दिल्या होत्या, आता हे काल आज आलेल्या इथं, तर ह्या तीन ऑर्डरी देऊन टाकायच्या. त्यात माझे एक मिस्टेक झाली, माझं राहिलं ते आणायचं, महा भूहास्त्र आणि हे आपलं ग्रो मॅजिक आणायचं राहिलं, शेतीसाठी पाहिजे. त्यांनी एक मला वाटतं दीड हजार का काहीतरी टोमॅटोची रोपं लावल्यात, त्याच्यासाठी त्यांना द्यायचे. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि तुम्हाला कोणाला जर काय पाहिजे असेल तर नंबर आहे माझा सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. परत एकदा नंबर सांगते, सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. आता ही पेस्ट वगैरे पण खूप छान आहे इथं वापरायला, वनस्पतीपासून बनवलेल्या पेस्ट आहे. तर हे तुम्ही ग्रीन टिक मार्क बघू शकता. आणि पेस्ट पण खूप अशा मोठ्या मोठ्या आहेत. पेस्टची प्राईज आहे बघा एकशे चौऱ्याण्णव रुपयाला, एकशे चौऱ्याण्णव रुपयाला ही पेस्ट आहे.
अशी पेस्ट आहे ऑनियन वनची. आणि पेस्ट म्हणजे सीलबंद असणार, प्रत्येक प्रोडक्ट असं सीलबंद येणार आणि झिरो टक्के केमिकल. आता घरी कसं लहान मुलं वगैरे असतात आणि मुलं अशी पेस्ट वगैरे खाणं हे, आणि ही पेस्ट जर चालू केली तर तुमचं पित्त वगैरे जे काय म्हणतात ना ते सगळं गायब होतं ह्या पेस्टने. त्याच्यावर लिहिलेलंच आहे शंभर टक्के नॅचरल. म्हणजे आता मी सांगत नाही, जर कोणी एखाद्याने जर सिद्ध करून दाखवलं बाबा ह्या पेस्टमध्ये केमिकल <coughs> भेसळ आहे ह्या पेस्टमध्ये, तर त्याला कंपनी एक तीन लाख बक्षीस देणार. फक्त सिद्ध करून दाखवायचं. ही पेस्ट आहे, खूप छान आहे वापरायला, मस्त वाटतं, असं फ्रेश वाटतं. आणि आपले म्हणजे पहिलं असायचं का नाही, काय म्हणतात ते माणसं म्हणायची कडुलिंबाचा पाला, तुळशीचा पाला, नंतर आपले लवंग वगैरे असं त्याची अशी पूर्णपणे बनलेली ही पेस्ट आहे. बरेच बरेच पेस्ट सुरुवातीला आम्ही बरेच हे पेस्ट विकले होते. छान आहे. अनुष्काच्या आणि त्यांच्या शाळेतले शिक्षक वगैरे अजून येऊन घेऊन जातात हे पेस्ट. असू द्या, व्हिडिओ लय वाढवला तर पाहिजे असेल कोणाला तर तुम्ही ऑर्डर टाकू शकता. आणि विश्वासाने, म्हणजे आता बरेच जण नवीन पण असतील, विश्वासाने टाकू शकता. असं नाही की बाबा तुम्हाला आम्ही बघितलं नाही मग ऑइल ऑनलाईन ऑर्डरचं काय खरं असतं असं. कारण आमचे प्रोडक्ट जे आहेत ते पूर्णपणे गॅरंटीचे आहेत. चेहऱ्यावर वांग असेल, तीन महिने कोर्स केला आणि नाहीच गेला तर म्हणजे तर जाणारच, म्हणजे असं आम्ही गॅरंटी देऊन सांगतो की बाबा जाणारच. तुम्ही जर तुम्ही आम्ही जसं सांगितलं तसं जर तुम्ही कोर्स केला तर तुम्हाला रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणारच. चला तर दुसरा पण बॉक्स पॅक करते. व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय सगळ्यांना. अजून एक सांगायचं राहिलं, जर आम्ही आम्ही जर असं म्हणजे घर घरी बसून हे प्रोडक्ट जर विकतोय तर तुम्हाला पण अशा महिलांना वगैरे छान अशी संधी आहे. <coughs> आता आमचं तर खेड्या ठिकाणी जास्त अशी गर्दी वगैरे नसते, अशी ओळख वगैरे म्हणजे कसं आपली एक पन्नाशी घरं असतात खेड्यागावातनी, तर तसं तुम्ही शहर ठिकाणी राहता आणि शहर ठिकाणी राहता म्हणल्यानंतर एका एका बिल्डिंगमध्ये कितीतरी फ्लॅट असतात, सत्तर सत्तर पन्नास पन्नास, आणि प्रत्येक घरात महिला तर असतेच. मग आता प्रत्येक महिलेला एक प्रॉब्लेम म्हणजे चालूच असतो, कोणाला नाही कोणाला, कशाचा नाही कशाचा. आता सध्या म्हणजे चेहऱ्यावर वांग वगैरे हा प्रकार खूप वाढलेला आहे. चेहऱ्यावरती वांग म्हणा, केस गळतीसाठी, नंतर बरेच काय काय प्रॉब्लेम असतात. तर मग तुम्ही तिथल्या तिथंसुद्धा हा व्यवसाय तुम्ही चालू करू शकता. म्हणजे आपलं घर बसल्या चार पैसे कमवायचा मार्ग चांगला आहे तुम्हाला. आता आपली हे एकच फेअरनेस क्रीम जर तुम्ही विकली, म्हणजे ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी सांगते मी, असं आपले तेल बॉटल विकल्या, फेअरनेस क्रीम विकल्या, फेसवॉश विकलं, पेस्ट विकल्या, त्यांच्यासाठी असं घर बसल्या आपलं रोजचं आलं दोनशे अडीचशे तीनशे रुपये तरी काय प्रॉब्लेम नाही. आम्ही पण त्याच आशेने करतो बाबा घर बसल्या आपल्याला येतात दोनशे अडीचशे तीनशे रुपये तर काय प्रॉब्लेम आहे या केलं तर, असं म्हणून आम्ही करतो आपले. आणि करायचं असेल कोणाला तर माझ्याशी संपर्क साधू शकता. मग काय माहिती आहे, काय प्लॅन आहे, कंपनी कुठली आहे, कसं काम करते, ते सगळं तुम्हाला माहिती सगळी सांगितली जाईल, माहिती दिली जाईल. कुठलं प्रोडक्ट कशावरती चालतं, काय कुठलं प्रोडक्ट काय काम करतं, हे पूर्ण तुम्हाला प्लॅन वगैरे सगळी माहिती वगैरे दिली जाईल. आणि तिथून पुढं मग तुम्ही पण चालू करू शकता. आणि अडलं नडलं आम्हाला कॉल पण करू शकता, बाबा हे हा असं असं आहे असं, ते तो पुढचा प्रश्न आहे, पण करू शकतात बाबा. आता महिलांचं कसं असतंय, झालं बाबा आता मुलं झाली, मुलं मोठी झाली, मग आता काहीतरी करावं घर बसल्या. आणि बाहेर जाणं प्रत्येकच महिलेला शक्य नसतं बाबा ह्या बाहेर. मग आपलं घर बसल्या तिथल्या तिथंच आपल्या अपार्टमेंटमध्ये वगैरे, आणि ओळखीने ओळख आपली फे इंस्टाग्रामवरती ग्रुप असतात, नंबर असतात, स्टेटस ठेवले वगैरे, बाबा माझ्याकडे हे हे प्रोडक्ट मिळेल, गॅरंटीशीर आहे, झिरो टक्के केमिकल्स आहे, गॅरंटी देऊन सांगितलं. आणि आधी स्वतःला रिझल्ट घ्यायचा, रिझल्ट घेतल्यानंतर मग पुढं हे करायचं. कारण आमच्या पण घरात मला माझ्या पण नाकावरती इथं वांग वगैरे होता, इकडं इकडं तो पण गेला. नंतर मग ब्लडसाठी पण मला छान रिझल्ट आला. आता केस माझं कानाचं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेस माझं ही इकडची जी केस आहेत ना, ही इकडची ही इथून अशी त्यांनी पूर्ण काढली होती, पूर्ण म्हणजे पूर्ण सगळी काढली होती. आणि डोकं मी दीड महिना धुतलं नव्हतं, तर अशी केस गे गेली होती ना माझी, विचारूच नका. असं वाटायचं काय करावं काय करावं. पण आता परत मी हे मी एक बॉटल तेल लावलं. मला तेलाची जरा जरा अशी ॲलर्जी असल्यासारखे, तेल लावलं की असं माझ्या डोळ्याला सारखं पाणी येत राहतं. जास्त तेल मी लावत नाही आहे, पण एक बॉटल लावली तरी झाली आपली माझी, म्हणजे डेलीची जेवढी केस असतात तेवढी झाली. आणि मला जास्त केस पण काय आवडत नाहीत, कारण मी कापते सारखी, नाही आवडत आहेत मला केस. पण लई जास्त गळणं पण असं ही नसतं ना, चांगलं नसतं. खूप गळली होती, आता बारीक बारीक हो का ही सगळी अशी बारकी बारकी केस आले आहेत इथं, नाही तर सगळी पार गेली होती. <laughs> विश्वास नाही बसणार तुम्हाला, पण गेली होती सगळी. असू द्या. तर केसांच्या अशी केसांच्या बॉटल वगैरे तेलाच्या तुम्ही आपलं घर बसल्या विकू शकता, तेवढे चार पैसे संसाराला हातभार म्हणतात तसं. <laughs> बरेच जण मला म्हणतात तू घरी बसते, शेतात काम करत नाही, असं तसं असतं बाबा. म्हणजे असतं कोणाचं काय नाही काय चालू असतं. आता का काल अजून एक ऑर्डर आली आहे, पाच किलो शेंगदाण्याचे लाडू बनवून द्यायचेत. आता ते संध्याकाळी येताना त्यांनी जर शेंगदाणे आणले तर संध्याकाळचं नीट वगैरे करून ठेवणं आणि उद्या सकाळ आपलं स्वयंपाक वगैरे झाला की बनवायचं आणि ते घ्यायला येणार आहे. तर मग प्लस या म्हणलं की पॅकिंग वगैरे करून त्यांची त्यांना दिलं, झालं, आले माझे हजार बाराशे रुपये. काय नाही काय काम सारखं चालू असतं. आता काल परवा डिंक लाडूचे ऑर्डर दिल्या, दोन किलो डिंक लाडू आणि दोन किलो शेंगदाणे गुळ लाडू. असं काय नाही काय सारखं चालू राहतं माझं. असं घर म्हणजे बसती असं म्हणू नका म्हणत जाऊ, कारण मला माहिती आहे. आणि आपण आहे ना, एक सांगते, आपण जास्त बारकं पोरगं जरी असलं ना तरी आपण त्याला काय नाही काय सारखं काम लावतो. ह्या जगात असं मोकळं आणि रिकामं कोणच नाही, प्रत्येकाला ज्याची त्याची कामं असतात इथं. आणि हे सगळं घरचं हे आवरायलाच मला अकरा साडे अकरा वाजतात आणि सगळं काम वगैरे आवरून मग बाकीचं हे आहे ऑर्डरी आणणं. आता शॉपीला काल गेली, तीन ऑर्डरी टाकल्या, परत हे मटेरियल घेऊन आली. घरी आल्यानंतर घरचं काम. परवा परत मी लाडू वगैरे बनवलं, त्या त्या ऑर्डरी टाकल्या. त्याच्या अगोदर कोल्हापूरच्या ह्या ज्या ऑर्डरी होत्या त्या टाकल्या, आता ह्या टाकायच्या. परत उद्या शॉपीला वगैरे जाऊन ते घेऊन यायचं, तोवर एक दोन ऑर्डर येऊन पडतील, ते मटेरियल आणायचं. असं सारखं काय नाही काय चालू राहतं. सध्या विषय लय वाढला आणि लय मोठा व्हिडिओ पण झाला. हा एक कोण घरी नाही, आपली बसली आहे एकटीच. असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि करायचा असेल कोणाला बिझनेस वगैरे तर माझ्याशी संपर्क साधा. माझा नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. अजून एकदा सांगते, सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा नंबर आहे. कोणाला प्रॉब्लेम असतील तरी घेऊ शकता, कोणाला बिझनेस करायचा असेल तरी संपर्क साधू शकता. बाय.